Good morning, welcome to my new blog. तर सकाळचे नाही तर <clears throat> हे बघा, या बाजूला आहे सूर्य. संध्याकाळचे वाजले पाच आणि आमच्या टाक्यामध्ये मला एक जादू दिसली. ते जादू तुम्हाला रोहन आत्ताच इथं होतं, कुठं गेलं, घरी गेलं काय की, रोहन दाखवणार आहे गाईज तुम्हाला जादू. तर गाईज रोहन तुम्हाला दाखवणार आहे जादू आपल्या टाक्यामधली. गाईज हे पहा, ही वय जादू गाईज, जादू. गाईज आमच्या टाक्यामध्ये होता डब्बा आणि हीच ती जादू. गाईज तुमच्यासोबत झाला प्रँक. जादू तो डब्बा नव्हता, जादू होतं हे उघडं नाही. गाईज जादू एक आहे आमच्या टाक्यामध्ये, आता तुम्हाला रोहन दाखवणार आहे. चाल रोहन, जादू दाखव आता.
निघेल का आता? निघेल का? निघेल का?
निंगल का काढा लागेल ना त्याला.
हो का?
पहा गाईज, रोहन तुम्हाला डायरेक्ट जादू बाहेर काढून दाखवणार आहे.
दिसेना सारा ते.
पडला अंडा. गाईज रोहनचं तोंड फुटत होत नाही, डोसकं फुटत होता, आता हंडा पडत होता तिच्या डोसक्यात. गाईज जादू दाखवायच्या अगोदर जादू आम्हाला दिसेना झाली, कुठे गेली ती. गाईज इथं आहे जादू, इथे इथे. गाईज रोहनची झाली फुसकी, आता तुम्हाला जादू मी दाखवतो. जादू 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 गाईज इकडे दाखव, पण इकडे दाखवायला. गाईज ही पहा, आमच्या टाक्यामध्ये ही होती जादू. हे पहा गाईज, गाईज याला म्हणतात कासव. हा आमच्या टाक्यामध्ये होता आणि मी पकडला होता तो कासव. बघा गाईज, जवळून पाहतो. हा? <laughs> नाही नाही का खालून धरलं ना, पडते पडते.
तर काय काका विले आपण डुबून पाहू.
आणि गाईज आमच्या टाक्यामधली जादू बघण्यासाठी तुम्ही नका येऊ, कारण की आम्ही जादू विकून टाकली. बघा इथं झोपलेले आहे आपले कुत्रे, चिल्ले पिल्ले, कुत्र्याचे पिल्ले. संध्याकाळ हो गई ना मामू. आणि गाईज आज होती एकवीस तारीख, ज्या दिवशी मी ब्लॉग करत आहो. आणि हा दिवस ऑनलाईन आले असाल तर तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. असाच आपण लाईव्ह व्हिडिओ घेऊ ज्याच्यामध्ये आपण तुमच्यावाले सबस्क्रायबर वाढून देऊ शकतो. गाईज पहिले असं करायचं, डबल दुसरं असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं. गाईज असं करायचं.
पुष्पाराज पुष्पा <laughs> भारी भारी डबल. तसं नको करू बे, डोसकं हातात येईल.
काले थंडा नाकाच्या कांदा चिटक्या कांदा चिटक्या मग काय.
तूच म्हणजे कांदा चिरक्या म्हणजे
हा रोहित ना किती खतरनाक सायकल केली. हा अरे बाप, रोहित बाय रोहित सायकल वर ए दे रे रोहित, रक्कम भर फक्त रक्कम.
गाईच रोहित आला आपल्या इथं. रोहित रोहित आला रोहित. रोहित इकडं आण, इकडं आण, इकडं. गाईज रोहितची सायकल पहा, लय भयंकर. हे तुझ्या आलं घरचं वासरू आलं, जा पळ पळ पळ. ते काय बे, जा पळ, खेत ते वासरू तिकडे दूर दूर खेत, दूर दूर.
मोठ्या मानी मारा मन मन
काय बे तू?
वाढतं म्हणती.
हे बघा आपल्याला असंच तर पटत नाही. रोहन कुठास रे?
इकडं इकडं
काय करायला?
काय बुट पुसा म्हणलं जरासं.
हे घे, हे मॅच आपल्या बी पुसून दे. तो एक के बाद एक काम देते जा रहे हो.
नाही नाही हात हात हातला हात नहीं लगाने का इसमें तेरा घर चले जाएगा. अस्सी हजार के देते, अस्सी हजार के.
अस्सी हजार में तेरा भी और तेरा भी घर चला जाएगा, दोनों का घर चला जाएगा.